तुम्ही ह्या व्हिडिओपर्यंत आलात म्हणजेच नक्कीच तुम्हाला स्वतःमध्ये काहीतरी बदल घडवायचा आहे आणि तुम्हाला गॅरंटी देतो का हा व्हिडिओ तुमच्यामध्ये नक्कीच बदल घडवेल. फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जास्तीत जास्त 5 ते 6 मिनिटाचा व्हिडिओ होईल, पण मी तुम्हाला 100% गॅरंटी देतो की हा व्हिडिओ तुमच्यामध्ये खूप बदल घडवेल. तर मित्रांनो, आचार्य चाणक्यांनी त्यांच्या चाणक्य नीती या ग्रंथात अतिशय स्पष्ट आणि खोल विचार मांडलेला आहे. मूर्खांशी वाद घालणं, निंदकांना उत्तर देणं आणि नीच लोकांशी चर्चा करणे ही बुद्धिमत्तेची खूण नाही, तर मूर्खपणाची ओळख आहे. आणि ही गोष्ट आजच्या काळात समजून घेणे सर्वात जास्त गरजेचं झालं आहे. आजची दुनिया नकारात्मकता, ताणतणाव आणि सततच्या वादांनी भरलेली आहे. दररोज कोणी ना कोणी आपल्याला खाली खेचण्याचा, गोंधळात टाकण्याचा आणि आपली ऊर्जा शोषून घेण्याचा प्रयत्न करत असतो. अशा परिस्थितीत कधी आणि कसे दुर्लक्ष करायचे हे जर तुम्हाला माहिती नसेल तर हळूहळू तुम्ही तुमच्या आयुष्याच्या खऱ्या शर्यतीमधून बाहेर फेकले जाता. पण जो माणूस Ignore करण्याच्या कलेत मास्टर होतो ना, तोच माणूस पुढे जातो, तोच आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित ठेवतो आणि तोच खरा खेळाडू बनतो. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे असे 8 जबरदस्त मार्ग ज्यामुळे तुम्ही Ignore करायला शिकाल. फक्त Ignore नाही तर असं Ignore की लोक तुमच्या मागे धावतील. हे मार्ग अंगीकारल्यानंतर तुमची मानसिक शांती तर टिकेलच, पण तुम्ही त्या खच्चरांच्या गर्दीपासून वेगळे उभे राहाल. तिथे लोक प्रत्येक छोट्या गोष्टीवर रिॲक्ट करतात, वादात उडी मारतात आणि स्वतःची ऊर्जा वाया घालवतात. पण तुम्ही वेगळे असाल, तुम्ही त्या गर्दीच्या वर असाल आणि त्यामुळेच यशाचा रस्ता आपोआप खुला होईल. तर चला मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत Ignore करण्याची खरी कला. आणि शेवटी मी देणार आहे एक बोनस पॉईंट जो आयुष्यभर तुमच्या कामी येईल आणि तुम्हाला या गर्दीपासून पूर्णपणे वेगळा उभा करेल. सवय नंबर 1, सगळा खेळ मनाचा आहे. Ignore करायला शिकायचं असेल तर सगळ्यात आधी हे समजून घ्या, सगळा खेळ हा तुमच्या मनाचा आहे. आयुष्यात प्रत्येकालाच अपयश येतं. परीक्षेत नापास होणं, व्यवसायात तोटा होणं, नात्यात दुरावा येणं, या सगळ्या गोष्टी सामान्य आहेत. पण अशा वेळी बाहेरची परिस्थिती आपल्याला हरवते आणि आतलं मन अस्थिर होतं. चाणक्य सांगतात, मनाची स्थिती हीच माणसाची सर्वात मोठी ताकद आणि सर्वात मोठी कमजोरी आहे. मनावर नियंत्रण ठेवणं ही सर्वात मोठी कला आहे. जग तुमच्या मर्जीप्रमाणे चालणार नाही. सगळे लोक तुम्हाला समजून घेणार नाहीत. प्रत्येक परिस्थिती तुमच्या अपेक्षेप्रमाणे असेलच असं नाही. म्हणूनच सगळ्या गोष्टीवर लक्ष देणं थांबवा. अनावश्यक वाद, टॉक्झिक लोक आणि नकारात्मकता यांना दुर्लक्ष करा. जसं गुलाबाला काटे असतात, पण आयुष्यालाही अडचणी असतात. काटे तोडण्यापेक्षा त्यांना चुकवून फुलापर्यंत पोहोचणं हे शहाणपणाचं असतं.
सवय नंबर 2, सगळ्यांना उत्तरं देऊ नका, वेळ त्यांना उत्तर देईल. प्रत्येक गोष्टीचं उत्तर देणं गरजेचं नसतं. कधीकधी उत्तर बोलून नाही तर ते करून दिलं जातं. लोक म्हणतील तुझ्याने होणार नाही, तू फेल आहेस. पण चाणक्य सांगतात, वेळेपेक्षा मोठं उत्तर दुसरं नाही. आज जे तुमच्यावर हसत आहेत तेच उद्या तुमचं कौतुक करतील. तुमची शांतता, तुमचं काम, तुमचं यश हेच तुमचं खरं उत्तर आहे. कुत्रे भुंकत राहतात, हत्ती मात्र आपला रस्ता चालत राहतो. सवय नंबर 3, नाही म्हणायला शिका. खूप चांगले सरळ लोक नाही म्हणू शकत नाहीत. सगळ्यांसाठी उपलब्ध राहतात आणि शेवटी स्वतःच त्रासून जातात. चाणक्य स्पष्ट सांगतात, सीमा न ठरवणाऱ्यांचा लोक फायदा घेतात. सगळ्यांना खुश ठेवण्याच्या नादात तुम्ही स्वतःलाच विसरता. नाही म्हणणं ही कमजोरी नाही तर आत्मसन्मानाची खूण आहे. सवय नंबर 4, सोडायला शिका. उंच उडायचं असेल तर हलकं व्हावं लागतं. फ्लाईटमध्ये जसं जास्त वजन चालत नाही तसं आयुष्यातही नकारात्मक विचार, जुन्या गोष्टी, लोकांची मतं हे सगळं सोडावं लागतं. चाणक्य सांगतात, जो मनाचा बोजा हलका करतो तोच उंची गाठतो. सवय नंबर 5, प्रत्येक गोष्टीची सफाई देऊ नका. मी असं का केलं, मी तिथे का गेलो नाही, प्रत्येक गोष्टीचं स्पष्टीकरण देणं तुमची ऊर्जा संपवतं. चाणक्य म्हणतात, मौन सर्वार्थ साधनम. कधीकधी शांतता हाच सर्वोत्तम उपाय असतो. नंबर 6, ध्येयावर लक्ष केंद्रित ठेवा. मोठी लढाई जिंकायची असेल तर छोटी भांडणं सोडावी लागतात. लोक विचलित करतील, अडथळे येतील, पण ध्येय सोडू नका. चाणक्य सांगतात, स्थिर मन असलेलाच शेवटी जिंकतो. सवय नंबर 7, फार सरळ राहू नका. फार सरळ माणसाला दुनिया पटकन कापते. चाणक्य म्हणतात, सरळपणासोबत शहाणपण आणि सतर्कता हवी. आत्मसन्मान ठेवा आणि मजबूत राहा. सवय नंबर 8, थोडं अलिप्त व्हा. लोक काय बोलतात हे ऐकणं कमी करा. जो तुमच्याबद्दल वाईट बोलतो तो तुमची कमजोरी शोधत असतो. दुर्लक्ष केलं तर तो स्वतः थकतो. बोनस पॉईंट, जो जास्त बोलतो तो स्वस्थ होतो. हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. जो जास्त बोलतो तो स्वस्थ होतो. याच्यावरती तुम्ही एकदा विचार करा. स्वतःला सतत समजावणारा हळूहळू आपली किंमत कमी करतो. रेअर गोष्टीच महाग असतात. चाणक्य म्हणतात, शांतता ही कधीकधी सर्वात मोठी ताकद असते. पुढच्या वेळी कुणी म्हटलं तुझ्याबद्दल असं बोलत होते तर हसा आणि म्हणा, माझं उत्तर माझं यश आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच व्हिडिओसाठी बेल आयकन देखील ऑन करा. धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.